करमाळा तालुक्यातील विविध घडामोडींसह इतर ठिकाणच्या घटनांची माहिती मोबाईलवर मिळविण्यासाठी यूट्यूब चॅनल करमाळ्याची खबरला सबस्क्राईब करा.
करमाळा नगरपरिषद निवडणुकीसाठी शनिवारी एकूण 54 अर्ज दाखल झाले आहेत. त्यामध्ये नगराध्यक्षपदासाठी दाखल झालेल्या 2 तर नगरसेवक पदासाठी दाखल झालेल्या 52 अर्जांचा समावेश आहे. माजी आमदार जयवंतराव जगताप यांच्या पत्नी महानंदा जगताप आणि माजी नगरसेवक संजय सावंत यांच्या पत्नी मोहिनी सावंत यांनी नगराध्यक्षपदासाठी अर्ज दाखल केले. अर्ज दाखल करण्याकरिता नगरपरिषद आवारात आज दिवसभर उमेदवारांची तसेच त्यांच्या समर्थक कार्यकर्त्यांची धावपळ दिसून आली. करमाळा येथील नगराध्यक्षपदासह 10 प्रभागात एकूण 20 नगरसेवक निवडण्यासाठी सदर निवडणूक होत आहे. अर्ज दाखल करण्याची अंतिम मुदत ही 17 नोव्हेंबर आहे. या पार्श्वभूमीवर शनिवारी मोठ्या संख्येने अर्ज दाखल झाले आहेत. प्रभागनिहाय नगरसेवक निवडीकरिता शनिवारी दाखल झालेले अर्ज पुढीलप्रमाणे आहेत. प्रभाग 1 अ जबीन मुलानी, ब शौकत नालबंद. प्रभाग 2 अ राजू वाघमारे, संजय सावंत, ब पल्लवी अंधारे, ज्योत्स्ना लुनिया. प्रभाग 3 अ स्वाती माने, संग्राम माने, गोपाल वाघमारे, अभय महाजन, किरण बोकन. प्रभाग 4 ब चंद्रकांत राखुंडे, ओंकार चांदगुडे, अमोल फंड, अतुल फंड. प्रभाग 5 अ अलमुन शेख, ब विक्रमसिंग परदेशी. प्रभाग 6 अ साधना मंडलिक, ब ओंकार ढाळे. प्रभाग 7 अ इंदू कांबळे, ज्योती कांबळे, वनिता कांबळे, सुषमा कांबळे, सविता कांबळे, ब जयदीप शिंदे, पुष्पा शिंदे. प्रभाग 8 अ सुजाता ढाणे, प्रियंका गायकवाड, ब मुकुंद राजोपाध्ये, ज्योतिराम ढाणे, संतोष सापते. प्रभाग 9 अ लता घोलप, ज्योती घोलप, सुरेखा जगताप, ब सचिन घोलप, विजयकुमार घोलप. प्रभाग 10 अ रणजित कांबळे, सुनील धाकतोडे, संदीप कांबळे, सविता कांबळे, ब विजया जानराव. दरम्यान करमाळा नगरपरिषद निवडणुकीसाठी दाखल झालेल्या अर्जांची आजची संख्या लक्षात घेता आणि उद्या रविवार आणि सोमवार असे 2 दिवस अद्यापही अर्ज दाखल करण्यासाठी बाकी असल्याचा विचार करता यावर्षीच्या चालू असलेल्या निवडणुकीसाठी आणखी मोठ्या संख्येने अर्ज दाखल होण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. शहरातील सध्याचे राजकीय वातावरण लक्षात घेता करमाळा नगरपरिषदेची निवडणूक ही तिरंगी होणार अशी चिन्हे सध्या तरी दिसून येत आहेत. याशिवाय इच्छुक उमेदवारांची संख्याही मोठी असल्याचे सहजपणे जाणवत आहे. इच्छुक उमेदवारांमध्ये प्रामुख्याने तरुण वर्गही मोठ्या संख्येने पुढे आल्याचेही प्रकर्षाने जाणवत आहे.